मित्रांनो, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आज पुण्यापासून जवळच्या अंतरावरती पूर्णपणे बागायत असलेली शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे. या शेतजमिनीमध्ये एक विहीर आहे, काळीभोर अशी सुंदर अशी जमीन आहे. या जमिनीमध्ये ऊस असेल, मेथी असेल, त्याचबरोबर मका असेल, अशी विविध पिकं घेतलेली पाहायला मिळतील. काळी भोर पाण्याखाली असलेली जमीन टेबल प्लॉट असून या जमिनीचा फ्रंटेज सुद्धा मोठं तुम्हाला मिळणार आहे. आजकाल एवढं मोठं फ्रंटेज मिळत नाही. या जमिनीचा फ्रंट चांगला मोठा आहे, कारण की वाटण्या झाल्यानंतर जमिनीचे जे फ्रंट आहे ते कमी होतात, पण या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे मोठा फ्रंटेज असलेली जमीन रोड टच मिळणार आहे. या जमिनीला पूर्णपणे फुल पाणी आहे आणि काळी भोर जमीन असल्यामुळे पूर्णपणे उपजाऊ असलेली जमीन आहे. या ठिकाणी सध्या त्यांनी ऊस लावलेला आहे, जनावरांसाठी कडबा आहे, त्याचबरोबर मेथी आहे, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला मका केलेला पाहायला मिळेल आणि गहूसुद्धा लावलेला आहे. तर ही जमीन पाण्याखाली आहे. पुण्यापासून अंदाजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटरच्या अंतरावरती जमीन असू शकते. ही जमीन जी आहे ही जमीन प्राईम लोकेशनला आहे. या जमिनीला एक विहीर आहे जी फुल पाण्याने भरलेली असते, तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी पाणी भरपूर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोटर आहे, लाईटची उत्तम सुविधा आहे. संपूर्ण जमिनीला तुम्हाला कंपाऊंड सुद्धा येणार आहे आणि काळी भोर बागायत जमीन या ठिकाणी सहा एकरची असून या जमिनीचा जो फ्रंटेज आहे तो जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे फुटाचा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. लक्षात घ्या, फार मोठा फ्रंट तुम्हाला मिळतोय. एवढा मोठा फ्रंट असलेल्या जमिनी आजकाल सहसा मिळत नाहीत, कारण की वाटण्या झाल्यानंतर जमिनीचे जे फ्रंट असतात ते कमी होत जातात. पण या ठिकाणी तुम्हाला फ्रंटेज मोठा मिळतोय. पूर्णपणे टेबल प्लॉट असलेली जमीन आहे, काळी भोर बागायत जमीन आहे आणि पाचशे ते साडेपाचशे अंदाजे फुटाचा फ्रंट असलेली ही जमीन तुम्हाला मिळते. तर सोडू नका, व्हिजिट करा. या जमिनीचे संपूर्ण पेपर क्लिअर असून या जमिनीला तुम्हाला पूर्ण कंपाऊंड सुद्धा करून मिळणार आहे. या जमिनीला तुम्हाला कंपाऊंड तर मिळणारच आहे, पण या ठिकाणी पाण्याची उत्तम सुविधा आहे. विहीर चांगली पाण्याने भरलेली आहे, मोटरची सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे, काळी भोर बागायची जमीन आहे. पुण्यापासून अंदाजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटरच्या अंतरावरती असून या जमिनीचा जो फ्रंट आहे तो अंदाजे पाचशे ते साडेपाचशे स्क्वेअर फुटाचा मोठा फ्रंटेज तुम्हाला मिळतोय. एवढा मोठा फ्रंट आजकाल शक्यतो जमिनीचा फार कमी प्रमाणात पाहायला मिळतो, कारण की वाटण्या झाल्यानंतर जमिनीचे तुकडे होतात आणि मग तुम्हाला फ्रंटेज जे असतं ते कमी मिळतं. पण फ्रंटेज मोठा मिळतोय, चांगली जमीन आहे आणि ही जमीन टेबल प्लॉट असून चांगल्या प्राईजमध्ये मिळते. स्क्रीनवरील नंबरवरती संपर्क साधा आणि या जमिनीचे मालक व्हा.